जो करना है वो कर जाओ, चट्टानों से भी लड़ जाओ, डर डर के जीने से तो अच्छा है कि बेखौफ होके मर जाओ. आज आपण भाषणाची भीती कशी घालवायची, भाषणाच्या भीतीवरती विजय कसा मिळवायचा आणि स्टेजवर सभा गाजवण्यासाठी सज्ज कसं व्हायचं याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आपण पाहतात Bhashan rang. स्टेजवर भाषण करण्यासाठी जेव्हा आपलं नाव घेतलं जातं तेव्हा आपल्या अंगाला दरदरून घाम येतो, छातीत धडधड व्हायला लागते, घसा कोरडा पडतो, आवाज कापरा बनतो, पाय लटलट करायला लागतात, डोळ्यासमोर अंधार पसरतो. मग विचार करा, इतका वेळ आपण स्टेजवरती होतो तेव्हा यापैकी एकही लक्षण आपल्यामध्ये दिसलं नाही. मग असं अचानक काय घडलं की आपल्या सर्वांगाला दरदरून घाम आला, आपली छाती धडधडायला लागली, आपल्या घशाला कोरड पडली, आवाज कापरा बनला, पाय थरथर करायला लागले आणि डोळ्यासमोर अंधार पसरला. तर याचं एकमेव उत्तर आहे की भाषण करण्यासाठी आपलं नाव पुकारलं गेलं आणि हे भीतीचं काहूर आपल्या मस्तकामध्ये उठलं. या जगात माणूस नागालाही घाबरत नाही, वाघालाही घाबरत नाही, पण याच्या कैकपटेनं भाषणाचं नाव घेतलं की भाषण द्यायला मात्र घाबरतो. भाषण हा शब्द कानावर पडल्याबरोबर असं का होतं? तर याचं बहुतांशी उत्तर नाही असंच आहे. भाषण करण्याची भीती का वाटते याच्यावर जर आपण चिंतन केलं तर या प्रश्नाची सरळ सरळ उकल होऊन जाते. आपल्या मनात बसलेल्या भीतीचं मूळ हे आपल्या बालपणात आहे. बालपणी आपल्यापैकी प्रत्येकजण एकदम चंचल आणि खोडकर होता. एखाद्या गोष्टीसाठी आपण जर आईवडिलाकडे हट्ट धरला तर तो पूर्ण केल्याशिवाय आपण कधीही शांत बसलेलो नाही. आई जर घरातली कामं करायला गुंतली आणि तिने जर आपल्याला खेळण्यासाठी अंगणामध्ये ठेवलं तर आई कामात गुंतलेली आहे पाहून आपण तिथनं निसटून जायचो आणि आईचे काम उरकल्यानंतर जेव्हा ती पाहायची तेव्हा आपण अंगणामध्ये नेसायचो आणि मग आपल्याला शोधण्यासाठी आईची पार दमछाक व्हायची. हा मुलांचा खोडकरपणा कमी करण्यासाठी प्रत्येकाच्या आईनं एक नामी शक्कल लढवलेली आहे. आपण बाहेर जाण्याचा जर प्रयत्न केला तर आई आपल्या कानात हळूच म्हणायची की बाहेर जाऊ नको, बाहेर बागुलबा आलाय, तो तुला खाऊन टाकेल. असं म्हणलं की आपण गप्प बसायचो. बागुलबा ही क्रिया आपल्यासोबत एक वेळेस घडली नाही तर अनेक वेळा आपल्यासोबत घडलेली आहे. त्यामुळे हा बागुलबा अनेक आपल्या मस्तकामध्ये घर करून आहे आणि त्या बागुलबाचं नाव आहे भीती.
आपण जेव्हा मोठे झालो तेव्हा आपल्याला कळालं की बागुलबा वगैरे काही नसतं. बागुलबा हा एक भ्रम आहे. आज असे अनेक बागुलबा जरी आपल्यासमोर आले तरी या साऱ्या बागुलबाला आपण गिळून टाकल्याशिवाय राहणार नाहीत. हा बागुलबा काय आहे हे समजून घेण्यासाठी आपण हत्तीची एक घटना पाहू. एक माणूस सर्कसचे प्राणी पाहण्यासाठी तो सर्कसच्या मैदानामध्ये जातो. वेगवेगळ्या जाग्यावर वेगवेगळे प्राणी पिंजऱ्यामध्ये काही बांधून ठेवलेले त्याला दिसतात आणि तो जात असताना त्याला एका जागेवरती हत्ती दिसतात. मात्र हे हत्ती एका छोट्याशा दोरीने बांधून ठेवलेले जातात. तो विचार करतो की हा झाडं सुद्धा उपटून फेकणारा हत्ती मात्र एक छोट्याशा दोरीनं हा एका जागेवर जकडून ठेवला गेलाय. त्याला त्या हत्तीबद्दलचं आणि त्या दोरीबद्दलचं कुतूहल वाटतं, म्हणून तो बाजूलाच असलेल्या त्या हत्तीच्या प्रशिक्षकाला विचारतो की एवढा मोठा महाकाय हत्ती आहे, परंतु हा हत्ती ही एवढीशी छोटी दोरी तोडून का पळून जाऊ शकत नाही? तर त्यावेळेस हा प्रशिक्षक त्या माणसाला सांगतो की जेव्हा हा हत्तीचं पिल्लू होतं, याला जंगलामध्ये आम्ही पकडलं, त्यावेळेस याला मोठ्या मजबूत साखळदंडानं त्याच्या पायाला बांधून ठेवलं होतं. त्यानं त्या साखळदंडामधून सुटण्यासाठी पाय झटकले, जाण्याचा प्रयत्न केला, परंतु ते झटके मारत असताना त्याचा पाय रक्तबंबाळ झाला, परंतु हत्तीला तो साखळदंड तुटला नाही. आणि त्या बालपणीच त्याच्या मनामध्ये बसलं की हा जो साखळदंड आहे याला कितीही आपण झटके मारले तरी हा साखळदंड तुटू शकत नाही. तो कालांतराने मोठा होत गेला. त्या साखळदंडाचं रूपांतर या दोरीमध्ये झालं. त्याला आज दोरी बांधून जरी बांधून ठेवलं तरी हा हत्ती आता ते साखळदंड, ती दोरी तोडण्याचा प्रयत्न करत नाही, कारण त्याच्या मनामध्ये तो एक भीतीचा भ्रम, तो बागुलबा बसला आहे की आपण कितीही जोर देण्याचा प्रयत्न केला तरी आपण या दोरीपासून मुक्त होऊ शकत नाही. म्हणजे हा जो बागुलबो त्याच्या मनामध्ये बसलेला आहे, या बागुलबामुळे तो हत्ती एवढा ताकदवान महाकाय असताना सुद्धा तो ते दोरी तोडून जाऊ शकत नाही. हा एक भीतीचा बागुलबा आहे. या बागुलबाबद्दलची दुसरी घटना आहे अमेरिकेमध्ये. एकदा अमेरिकेमध्ये एका कैद्याला मृत्यूदंडाची शिक्षा झाली आणि आता त्याला फाशी देऊन मारणार आहेत. मरण्याच्या अगोदर त्यावरती एक प्रयोग करण्याचं ठरवलं की त्याला मृत्यूदंड फाशी देऊन देण्याच्या ऐवजी त्याला आपण सर्पदंश करून त्याला मारण्याचा प्रयत्न करू, त्याला ती सजा देऊ. आणि मग ते शेवटी ठरलं. त्या आरोपीला सांगितलं गेलं की तुला उद्या मृत्यूदंडाची सजा दिली जाणार आहे, परंतु तुला फाशी दिली जाणार नाही, तर तुला एक विषारी कोबरा नाग चावून तुला हा मृत्यूदंड दिला जाणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्या कैद्याला त्याचे हात बांधून आणि त्याचे डोळे बांधून त्याला एका अंधाऱ्या कोठडीकडे घेऊन गेलं आणि नंतर त्याला मध्ये नेत असताना मोठा तो बरणीमध्ये तो एक कोबरा नावाचा साप दाखवला.
आणि पुन्हा त्याचे डोळे बंद करून टाकले आणि नंतर हा साप पुन्हा भरणीमध्ये ठेवून त्याजवळ हे प्रयोग करणारे जाऊन त्याच्या फक्त दोन टाचण्या त्याला टोचवल्या आणि हे बाहेर आले. तर काही वेळामध्ये हा जो मृत्यूदंडाचा आरोप आहे हा हातपाय खोडून त्या ठिकाणी मृत्यू पावला. जेव्हा या मृत्यू पावलेल्या आरोपीच्या रक्ताचे सॅम्पल प्रयोगशाळेमध्ये पाठवले तेव्हा शास्त्रज्ञ सुद्धा हैराण झाले, कारण या माणसाच्या पूर्ण रक्तामध्ये या नागाचं विष पसरलं होतं. कारण जेव्हा याला टाचण्या टोचल्या गेल्या होत्या, जेव्हा याचे डोळे बांधले गेले होते तेव्हा टाचण्या टोचल्या, परंतु त्यांनी असा अर्थ घेतला की मला सर्पदंश केला आहे आणि तेव्हा त्याच्या शरीरामध्ये त्या नागाच्या विषाला बाहेर काढणारे संप्रेरक तयार झाले आणि ते विष नसल्यामुळं ते विष त्याच्या शरीरामध्ये तयार झालं आणि हा मृत्यूदंडाची सजा असणारा हा कैदी त्या ठिकाणी जागीच गतप्राण झाला. म्हणजे मनामध्ये धरलेला भ्रम, मनामध्ये धरलेली भीती, ही भीती माणसाला बागुलबाकडे घेऊन जाते, माणसाला पतनाकडे घेऊन जाते. सेम हीच गोष्ट बालपणापासून आपल्यासोबत घडलेली आहे. भाषणाबद्दल जी आपल्याला माहिती मिळाली ती माहिती मात्र जटिल पोहोचलेली आहे. भाषणाविषयी जर विषय काढला तर कुणी सांगताना म्हणायचे की भाषण ही खूप अवघड घटना आहे, भाषण करायला येणं ही सोपी गोष्ट नाही, भाषण करण्यासाठी जन्मजात ते गुण असावे लागतात, भाषण करण्यासाठी प्रचंड शिक्षण असावं लागतं, भाषण करण्यासाठी प्रचंड धाडस असावं लागतं, भाषण करण्यासाठी प्रचंड वाचन आणि ज्ञान असावं लागतं. म्हणजे असे वेगवेगळे भ्रम, वेगवेगळे बागुलबा आपल्या मस्तकामध्ये लहान वयातच पार रुजून बसलेले आहेत. लहानपणापासून आपल्या मस्तकामध्ये बसलेल्या भीतीचा बागुलबा काढून टाकण्यासाठी आणि ठेचून टाकण्यासाठी काही गोष्टीवर काम करणं हे अत्यंत आवश्यक आहे. अगोदर भाषण खूप अवघड आहे ही गोष्ट डोक्यातून काढून टाका, कारण या महाराष्ट्राच्या हृदयावरती अधिराज्य गाजवणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा हे अशिक्षित होते. मात्र अशिक्षित असताना सुद्धा गाडगे बाबांनी आपल्या विचारातून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रबोधन केलं आणि अंधश्रद्धा, कर्मकांड याच्यातून लोकांना बाहेर काढलं. आजही गाडगे बाबांचे विचार आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायक आहेत. दुसरे म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले वसंतदादा पाटील हे सुद्धा अशिक्षित होते, परंतु त्यांच्या धडाकेबाज भाषणांनी या महाराष्ट्राचं एक नवी निर्मिती झाली. महाराष्ट्र नव्या अंगानं या वसंतदादा पाटलांनी घडवला. आजही या महापुरुषांचे विचार महाराष्ट्राला आणि देशासाठी प्रेरणादायी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या स्टेजवर आपल्याला भाषण द्यायला जायचं आहे त्या स्टेजवर मांडल्या जाणाऱ्या विषयाच्या अंगानं माहिती गोळा करा. त्या माहितीमधून काही मुद्दे बाजूला काढा, त्या ठळक मुद्द्यांची मांडणी करा. त्यानंतर दुसऱ्या कागदावरती त्या मंचावर उपस्थित राहणाऱ्या मान्यवरांची नावं लिहा आणि तुम्ही ज्या वाक्याने भाषणाची सुरुवात करणार आहात ते दमदार वाक्यही त्या दुसऱ्या कागदावरती लिहून काढा आणि या गोळा केलेल्या माहितीचा दररोज सराव करा. भाषणाची सुरुवात करण्यासाठी लागणारी जी दमदार वाक्य कशी असतात त्याबद्दलची आपण काही वाक्य पाहू. ज्या वाक्याने मी बऱ्याच वेळ भाषणाची सुरुवात केलेली आहे त्यामधील पहिलं वाक्य आहे की जुन्या पारंपरिक विचारांना नवीन विचारांना दणके दिल्याशिवाय सुधारणा घडून येत नाहीत. या वाक्यानं मी बऱ्याच वेळेला भाषणाची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर दुसरं वाक्याने भाषणाची मी बऱ्याच वेळेला सुरुवात केलेली आहे. ते दुसरं उदाहरण आहे की जसं झोपी गेलेल्या माणसाला जागा करण्यासाठी त्याच्या थोबाडावर थंड पाण्याचे सपकारे मारावे लागतात आणि विचारानं थंड पडलेल्या माणसाला जागा करण्यासाठी इतिहासातील विचारांचे वाफारे त्याच्या बुडाला द्यावे लागतात, तेव्हा तो पेटून उठतो. आणि असाच विचारांचा वाफारा देण्यासाठी आज मी आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. त्यानंतर राजकीय बऱ्याच वेळेला सभेमध्ये उभा राहत असताना मी एका शेरनी सुरू करायचो. तो शेर होता की इंतजार है सिर्फ एक मौके का, अब हिसाब होगा हर एक धोके का. त्यानंतर अनेक एका वाक्यानं मी भाषणाची सुरुवात करायचो. त्यामधील वाक्य आहे की एरवी नम्र असणारी माणसं जेव्हा बंड करून उठतात तेव्हा त्यांना आवरणं मात्र कठीण होऊन जातं. म्हणजे अशी दमदार वाक्य ती बाजूला काढून त्याचा वारंवार सराव करा, त्याचा वारंवार उच्चार करा. म्हणजे आपल्याला भाषणासाठी आणि भाषण करतेवेळी आपण बोलत असताना आपण चाचरणार नाही आणि हा वाक्याचा फ्लो आणि बोलण्याचा प्रवाह कायम आपला पुढं पुढं जात राहील. आता आपल्याला काय बोलायचं आहे हे पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. या संपूर्ण माहितीचा आपण सरावही केलेला आहे. जेव्हा आपल्याला काय बोलायचं आहे याची पूर्ण माहिती असते तेव्हा आपण कुणाच्याही बापाला कधीही घाबरत नाही. बांधवांनो, एखाद्या गोष्टीबद्दल भीती वाटण्याचं कारण म्हणजे त्या गोष्टीबद्दलचं अज्ञान आहे आणि जेव्हा अज्ञान बाजूला जातं त्यावेळेस माणूस धाडशी बनतो. म्हणून माणसानं ज्या गोष्टीची माणसाला भीती वाटती ती गोष्ट माणसानं वारंवार केली पाहिजे, म्हणजे त्यामध्ये आपण निष्णात झाल्याशिवाय राहत नाहीत. स्टेजवरची भीती घालवण्यासाठी आणखीन मी तुम्हाला 5 मंत्र सांगणार आहे. त्यामधील पहिला मंत्र आहे, दररोज 15 मिनिटं आरशासमोर उभा राहून कोणत्याही विषयावरती बोलण्याचा सराव करा.
त्यामधील दुसरा मंत्र आहे की स्टेजवरती वेगानं अजिबात बोलू नका. यामधील तिसरा मंत्र आहे की छातीत धडधड व्हायला लागत असेल तर शांतपणे आणि पॉज देत बोलत राहा. यामधील चौथा मंत्र आहे की लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलत असताना जर भीती वाटत असेल तर लोकांच्या डोळ्याकडे पाहू नका, त्यांच्या डोक्याकडे पाहून बोला. आणि यामधील पाचवा आणि साऱ्यात महत्त्वाचा मंत्र आहे की लोकांमध्ये बोलण्याची कोणतीही संधी कधीही गमावू नका, बोला आणि बोलत राहा. शेवटी जाताना मी एवढंच म्हणेल की मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वालों को कुछ नहीं मिलता इस जिंदगी में, लड़ने वालों के कदमों में जहान होता है. तर बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि नवीन नवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन दिवशी. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.